नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बोलतोय श्री बालाजी अॅग्रो स्टोअर्स मंठाकडून. आज आपण जाणून घेऊया तरबूज पिकासाठी बेड तयार करताना योग्य खत व्यवस्थापन कसं करायचं, जेणेकरून झाडं मजबूत होतील आणि उत्पादनात दुप्पट वाढ होईल. सर्वात आधी मातीमध्ये एक ते दोन टन कुजलेलं शेणखत आणि पन्नास किलो निंब पेंड मिसळा. हे माती सेंद्रिय बनवतं, कीटक व निमॅटोड्सवर नियंत्रण ठेवतं आणि पिकाला उत्तम सुरुवात मिळते. यानंतर रासायनिक खतांचं मिश्रण तयार करा. टीएसपी पन्नास किलो, युरिया पंचवीस किलो, पोटॅश पंचवीस किलो, सोबत व्हीएफपीसी गोल्ड किट बावन्न किलो आणि Fertera चार किलो. व्हीएफपीसी गोल्ड किटमध्ये magnesium sulphate, micronutrients, zinc, iron, manganese, copper, sulphur, humic acid, silicon आणि बोरॉन असतात, जे झाडांची वाढ, फुलधारणा आणि फळांचा गोडवा वाढवतात. फेर्टेरामध्ये सीटीपीआर, जे ह्युमनी नियंत्रणसाठी बेस्ट काम करते. ही सर्व खते एकत्र मिसळून बेड तयार करा. बेडवर ठिबक बसवा आणि दोन दिवसांनी लागवड करा. योग्य खत नियोजन म्हणजे यशस्वी तरबूज शेतीचा पाया. आपला विश्वासू साथी श्री बालाजी अॅग्रो स्टोअर्स मंठा. उत्तम उत्पादनासाठी आमच्याशी आजच संपर्क करा.